मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी होय, आपण ऐकताय की देशाचे नवीन पंतप्रधान चंद्रबाबू नायडू होणार नवीन देशाचे पंतप्रधान. बघूया सविस्तर मित्रांनो, नेमकं काय घडलंय देशाच्या राजकारणामध्ये. आपण जर पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी आपल्याला माहित आहे की कोणतीही गोष्ट अशक्य नाही, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. सध्या भाजपची मात्र केंद्रातून झोप उडाली आहे. राज्यात देखील भाजपा आता थरथरली आहे की आता केंद्रासह महाराष्ट्रातील सत्ता जाणार आणि देशाचे नवीन पंतप्रधान होणार चंद्रबाबू नायडू. नेमकं काय मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. आपण जर सध्या पाहायला गेलं तर देशामध्ये 240 खासदार भाजपचे आहेत, काँग्रेसचे 99 खासदार आहेत. तसं एनडीएचे बघायला गेलं तर 293 खासदार मोदींच्या मित्रपक्षांसह आहेत आणि काँग्रेसचे 240 मित्रपक्षांसह टोटल काँग्रेसची लागते. मग आता देशाच्या राजकारणामधून आपल्याला बोध घ्यायचा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष असलेली भाजपा तब्बल 2019 ते 2024 पर्यंत 5 वर्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी सत्तेच्या बाहेर थांबली होती आणि तशाच प्रकारची केंद्रातील गणित आता भाजपला अडचणीत आणू लागले आहेत. जरी सध्याच्या घडीला भाजपा केंद्रातील सर्वात मोठी पार्टी असली, सिंगल लार्जेस्ट पार्टी असली, तर देखील आता चंद्रबाबू नायडू यांना सोबत घेऊन राहुल गांधींनी करेक्ट कार्यक्रम करायचं ठरवलंय. राहुल गांधींच्या संपर्कामध्ये चंद्रबाबू नायडू असल्याची सर्वात मोठी खबर आहे. गेल्या 6 महिन्यापासून चंद्रबाबू नायडू नितीश कुमार यांना केंद्रातून जेवढा निधी द्यायचा आहे तेवढा निधी ते दिलाय आणि त्यांना ते जेवढ्या निधीची मागणी करतील तेवढ्या निधीची पूर्तता सध्या भारतीय जनता पार्टी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना करतायत. कारण की त्यांना माहित आहे जर हे हातातून निसटले तर केंद्रातील सत्ता जाईल. मात्र राहुल गांधींनी सर्वात मोठी खेळी केल्याचं जगमोहन रेड्डी यांनी म्हटलंय. चंद्रबाबू नायडूंना संपर्कात ठेवून केंद्राचे मात्र त्यांनी खूप मोठे अतिशय हादरे देण्यास सुरुवात केली आहे. ओट चोरी मुद्द्यावरती सरकारला राहुल गांधींनी घेरलंय. पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये केंद्रातील भाजपची सत्ता उलथवण्याच्या दृष्टिकोनातून राहुल गांधींनी चंद्रबाबू सोबत आपली राजकीय खेळी सुरू करण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर नितीश कुमार यांच्या मदतीने मोदी सरकार कसं कोसळेल याची पूर्ण कल्पना सध्या दोन्ही नेत्यांना आहे. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू दोन्ही नेते एकत्र फुटले तरच केंद्रातील नरेंद्र मोदींचं सरकार जाईल आणि चंद्रबाबू नायडू देशाचे पंतप्रधान देखील होऊ शकतात.
चंद्रबाबू नायडू यांची पंतप्रधान होण्याची इच्छा नवीन आहे का? नाही, जुनीच आहे. 2019 साली जेव्हा त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली तेव्हा त्यांनी आपली महत्वाकांक्षा समजावून सांगितली होती की मला देशाचं पंतप्रधान व्हायचंय. त्यावेळेस त्यांनी 2024ला भाजपसोबत राज्यात आंध्रात युती केली आणि स्पष्ट बहुमत मिळत अतिशय सर्वात मोठी आंध्रामध्ये एक हाती सत्ता आणली ती चंद्रबाबूंनी. तेव्हापासून चंद्रबाबू नायडू गांधीजी, राहुल गांधी यांच्या संपर्कामध्ये असल्याची ही महत्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे केंद्रात भाजपची एकत्र एनडीए खासदार 296 आहेत आणि जर नायडू यांचे 16 खासदार आहेत. परंतु जर नायडू जर स्वतः बाहेर पडले तर मात्र भाजपला कोणताही धोका नाही. जर दुसऱ्या कोणाला घेऊन बाहेर पडले तर मात्र नायडूंना आपला पक्ष बाजूला सारू शकतो किंवा ते देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. भाजपला बरोबर माहिती आहे, जर चंद्रबाबू नायडू एकटे बाहेर पडले किंवा एखादा पक्ष जरी सोबत पडला तरी राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याच्या भाजपने हालचाली सुरू केल्या आहेत. म्हणजेच केंद्रात उद्धव जरी चंद्रबाबू नायडू जरी नितीश कुमार यांनी भाजपची साथ सोडली तरी उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन केंद्रातील आपली सत्ता टिकवण्यासाठी भाजपा प्रयत्न करू लागले आहे. म्हणून उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये भाजपचे नेते गेल्या 3 महिन्यापासून आहेत. याचं कारण हेच आहे, आगामी काळात देशाच्या राजकारणात, राज्याच्या राजकारणात काही होऊ शकतो. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.